मराठी नाट्यछटा सादर करणार आहे. त्या नाट्यछटेचे नाव आहे महागाई. काय मग मित्रांनो, मी तयार आहे, तुम्ही पण तयार आहात ना ऐकायला?
हो.
बघूया, बघू बरं आज काय दिलंय पेपरात. अरे बापरे, हल्ली महागाईच्या बातम्या सोडून काही बातम्या देतच नाही वाटतं. काय म्हणालात तुम्ही? मुलांचा काय संबंध महागाईशी? आमच्यावर तर खूप वाईट वेळ आली. खोटं नाटं सांगत नाही. उठता बसता आई बाबा आजी आजोबा सगळे हेच बोलत असतात. माझं अगदी डोकं उठलंय तेच तेच ऐकून. परवा मी आईला म्हणाले, माझ्या वाढदिवसाला जिलेबी गुलाबजाम ठेवू, तर आई म्हणते कशी, काही नको गुलाबजाम जिलेबी, अगं महागाई केवढी वाढली आहे. इथं लोकांच्या नोकऱ्या जात आहेत, कंपन्या बंद पडत आणि तुला वाढदिवस सुचतायत. तर मी आईला म्हणाले, आपण काय टाटा भरले आहोत, कंपन्या बंद पडल्या तर घाबरून जायला. बरं, एवढे सांगून थांबेन की आई कुठे? स्केचपेन रंग वगैरे वाया घालू नको, कपडे खेळणी जपून वापर, यावर्षी घेतलेले दप्तर देखील पुढच्या वर्षी वापरायचे हे लक्षात ठेव. तर मी आईला म्हणाले, आई एक मस्त कल्पना देऊ का, शाळेतच नको ना पाठवू मला, बचतच बचत. तर आई म्हणते कशी आणि वैतागली, विखेचे डोकाले लागलेत तुला. आजी आजोबा तर वीज आणि पाणी याच्याच मार्गावर. त्यांना म्हटले वीज आणि पाणी याची महत्वाची जबाबदारी माझ्या अंगावर द्या, मी अभ्यास करणं सोडून देईन म्हणजे वीज वाचेल, हवं तर एक दिवस आड अंघोळ करेन म्हणजे पाणी वाचेल. पण तसं कसे चालेल? माझे आजी आजोबा म्हणतात तर, बाळा तू अभ्यास कर, बाकीचे काय करायचे आम्ही बघू. पण तसं कसं चालेल? माझ्या बाईंनी तर लिहूनच आणायला सांगितले, मतीचे परिणाम आणि त्यावरील उपाय. मी चांगलं पान भरून लिहून काढलं. माझे बाबा महागाईमुळे इतके वैतागलेत की ते रोज एकच गाणं बोलतात. ऐका मग. अरे अरे देवा, कशी करू सेवा, कसा करू संसार संसार, ही महागाई वाढली फार, ही महागाई वाढली फार. धन्यवाद. येते तर मग.